पाना आहे आणि वीस नंबरला आपला पाण्याचं बटन आहे आणि हे सांगण्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहे बऱ्याच पंचवीस वर्षापासून आपण या ठिकाणी बघतोय की ज्या व्यक्तीला आपण सत्यात बसवलं ते आपल्यासाठी बोलायला तयार नाही आपल्या दुधाच्या भावाच्या प्रश्नावर आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर पंचवीस वर्ष झाले त्यांनी काही बोललं नाही आणि मग आता काहीतरी पर्याय हवा म्हणून या ठिकाणी आपण निवडणूक अर्ज दाखल केले बरेच जण काय म्हणतात मग मंगेश साबळे उभं राहिलं म्हणे कल्याणकाळीमध्ये मंगेश साबळेमध्ये अर्धा अर्थातून ते पुन्हा बोकांडी बसते म्हणे बरोबर ना असंच वाटतं ना प्रत्येकाला दादा हो तुम्हाला एवढ्या वेळी हात जोडून सांगतो भाजप बघू नका काँग्रेस बघू नका ही निवडणूक भाजपला सत्तेत आणण्यासाठी नाही आहे ही है, निवडणूक काँग्रेसला सत्तेत आणण्यासाठी नाही तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे लहान लहान लेकरां पंचवीस वर्ष ज्या माणसाला आपण दिले त्या माणसानं आपल्या शेतीच्या भावावर काही बोललं नाही आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोललं नाही आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर बोललं नाही आपल्या गावातल्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर काय बोललं नाही आपल्या रस्त्यावर काय बोललं नाही शेतकऱ्यांच्या रात्रीच्या लाईटवर काय बोललं नाही साधे सरपंचाचे हे कामं असतात गावचा विकास करणं सरपंचाचं काम असतं तसं जिल्ह्याचा विकास करणं हे खासदाराचं काम असतं पण तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंत प्रदान करायचं म्हणून एवढ्यावेळी आम्हाला मतदान असे असं हे बाबा म्हणायला लागले बाबा तुम्हाला पंचवीस वर्ष दिलं अजून पाच वर्ष तुम्ही कशासाठी मागताय की परत मला पाच वर्ष द्या मला आज आसामला अजून शेती घ्यायची आहे मायापुराला अजून एकदा मला आमदार करायचं आहे मायासुनाला मला जिल्हा परिषद सदस्य करायचं आहे मयापुरीला मला आमदार करायचं आहे शेतकऱ्यांचे मात्र पोरं उघड्यावर फिरतंय आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली आपली आरोग्य व्यवस्था उद्ध्वस्त केली मोदी साहेब आपल्या गावात येऊन आपल्या रस्त्याचं काम नाही करणार आहे मोदी साहेब आपल्या गावात येऊन आपल्या या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करणार नाही आपल्या शिक्षणाची व्यवस्था करणार नाही पंचवीस वर्ष एखादं मोठं कॉलेज बांधलं नाही एखादी युनिव्हर्सिटी बांधली नाही कुठं शेतकऱ्याला एखादा डॅम बांधला नाही एखादं तळं बांधलं नाही एखाद्या नदीवर मोठं एखादं धरण बांधलं नाही पंचवीस वर्ष शेतकरी दुष्काळात जातोय दादा हो पंचवीस वर्ष आपले गेले पण हे लहान लहान लेकर आहे यांचं भविष्य बघून एक शेतकऱ्याचा पोरग या ठिकाणी उभं राहिलंय आणि ते तुम्हाला हात जोडून विनंती करते की करतंय आहे की एवढ्या वेळी मोठ्या मनानं आशीर्वाद द्या आणि ही निवडणूक तरुण पोरांनी हातात घेतलेली आहे जिथं गेलो बाबा तिथं तरुणपोर आहे पैठणला तसं सिल्लोड सोयगावला तसं बदनापूरला तसं आंबडला तसं इथं जाफराबाद भोकरदन मध्ये जरा दबाव दिसायला लागला मला बरोबर ना दबाव आहे काय ते हा ना, ना? बाबा तरुण पोरानं ही निवडणूक हातात घेतली आहे वेळी तरुण पोराच्या पाठीवर हात द्या हात टाका आणि त्याला लढ म्हणा कारण कुठल्याच आईबापाला वाटत नाही की आपल्या पोरानं पक्षाचा झेंडा घेऊन त्याचे खेटरं उचलावं आणि त्याच्या चटाया उचलाव्या प्रत्येक आईबापाला वाटतं आपल्या पोरांना शिकावं मोठं व्हावं नोकरी लागावं उद्योगधंदे करावं यासाठी एवढ्या वेळी तरुण पोरांच्या पाठीवर आशीर्वाद ठेवा कारण दादा हो यांनी आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली यांचे पोरं मोठे केले काँग्रेसवाला म्हणत मला काँग्रेस पार्टीनं उमेदवारी दिली त्याबद्दल मी पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो भाजपवाला म्हणता मला भाजप पार्टीनं सहाव्यांदा उमेदवारी दिली मी पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो दादा हो मला तुम्ही जनतेने उमेदवारी दिली मी तुमचं अभिनंदन व्यक्त करतो की एका पंचवीस वर्षाच्या आणि उद्या निवडून जरी आले हे काँग्रेसवाला काँग्रेस पार्टीच्या ध्येय धोरणाच्या पुढे बोलणार नाही भाजपवाल्याला त्यांच्या नेत्याच्या पुढं त्या लोकशाहीत बोलता येणार नाही हा शेतकऱ्याचा पट्ट्या अपक्ष उभा राहिला आहे मला कोणाचं बंधन नाही तुमच्यासाठी नडायला भिडायला या ठिकाणी आपल्या ताकद आहे शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन ही लढाई आपल्याला लढायची मग आता पंचवीस वर्ष एका जणाला दिले ते मागच्या वेळी बेडवर झोपून निवडून आलं बरं का आणि आता म्हणे पोरगे त्याच्याकडनं काय होणार आहे ना असं तसं आता बायकू पोरं सुना नरुंड पुत्रुंड सगळे रस्त्यावर उतरले भर उण्यात मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर झोपून निवडून आता लाईट लागले ना त्याला पर्याय काँग्रेस नाही आहे काँग्रेस मागच्या सत्तर सत्तर मागच्या पस्तीस वर्षापासून सात निवडणुका लढले एकही निवडणूक काँग्रेसला जिंकता आलेलं नाही दहा वर्ष आमच्या तिकडं ते आमदार होतं बाबा एकही काम केलं नाही एकही बाथरूम बांधली नाही एका रस्त्यावर खडी टाकली बाबा ते माहीत झालं दुसऱ्या पक्षाचं आहे तर ती खडी बी उचलून नेली बाबा पुन्हा असा माणूस आहे असा माणूस आहे असा उत्सुक काँग्रेसला आपण दिले चाळीस वर्ष भाजपला आपण दिले पंचवीस वर्ष आता तुम्हाला द्या पाच वर्ष तुमच्या पोरांना द्या पाच वर्ष अरे त्यांनाही मोठा करा त्यांच्या पाठीवर थाप द्या शेतकऱ्याच्या पोरगा जरा व्यवस्थित गेलं तर त्या लोकशाहीच्या मंदिरात त्या झोपलेल्या देवाला जाग करण्याचं काम ते करत <laughs> या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणींच्या डोक्यात लाट्या काट्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलं मागच्या वर्षभरापासून जो अन्याय आपल्या समाजावर सुरू आहे तो अठरा पगड जातींवर दीन दलित गोर गरीब बांधवावर सुरू आहे बाहेर उभं करता पोलिस स्टेशनच्या आमचा रुमाल टाक गळ्यात नाहीतर मारिस कि डुंगनपे दोदंडे असं काम सुरू आहे दादा त्या खंडाळ्याला आपल्या भोकरदन मध्येच दे खंडाळ्याला सभा घेतली बाबा गावकऱ्यांनी ज्येष्ठ नागरिकांना वाटलं चांगलं पोरगा दिसायला लागले लहान आहे कधी कान धरून काम सांगता येते बसली सभा मंदिरात शपथ घेतली ना सगळ्या गावानं की एवढ्या वेळी या पोराच्या पाठीमागे आपण उभं राहायचं नेलेन बाबा म्हातारे उचलून बंगल्यावर अशी दडपशाही आहे पंचवीस वर्ष दिले बाबा अजून पाच वर्ष दिले ना आपलं आयुष्य उद्ध्वत झाल्याशिवाय राहणार नाही पंचवीस वर्ष लावून अरे साधा ग्रामपंचायतच निवडणूक असलं की आपण डोकं फोडाफोडी करतो ही जालना जिल्ह्याचा विकास ठरवणारी निवडणूक आहे आपल्या मुलांचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे आपलं आरोग्य ठरवणारी निवडणूक आहे आज एखाद्या जा ताईला दावखान्यात न्यायचं बाबा सिजर करावं लागतं हो प्रायव्हेट मध्ये नेल्यावर दीड दीड दोन दोन लाख रुपये ते घेत पुणे मुंबई सारख्या दिल्ली सारख्या जिल्ह्यामध्ये ही शासन सुविधा फुकटात देत मात्र आपल्याला बोलायला कोणी तयार नाही आपले विहिरीचे प्रश्न तसे घरकुलाचे प्रश्न तसे विहीर चालू आहे का तुमच्याकडं तुमच्या विहिरीत बंद करून टाकल्या कारण काय माहितीये का त्याचं एकाला दुसऱ्याला राग येतं म्हणते काय म्हणते एकाल देलक दुसऱ्याला राज तुमच्या घरकुला गाय गोठ्याचे प्रश्न बंद केले का एकाल देलक दुसऱ्याला राज येतं सरपंच साहेब निधी देणं सरपंचाला के बंद केला एका गावाला दिलं की दुसऱ्या गावाला राज अरे असं कसं राजकारण करते बाबा पंचवीस वर्ष साधा सरपंच निवडायचं बाबा आपण डोकं फोडाफोडी करतो अरे आपल्या लकरांचा भविष्याचा विषय त्यांच्या आरोग्याचा विषय त्यांच्या शिक्षणाचा विषय मग तुम्ही म्हणशाल तू कुडून आला बाबा आता एवढसाक दिसायला लागलाय पैसे बी नाही म्हणतो खासदार किलो उभं राहिला तू तू काय वरुसा बरोबर आहे ना मागच्या वर्षभरापासून तुम्ही बघताय ना मला दोन वर्षापासून बघताय ना कल्याण काळे कल दोन हजार नऊ ला खासदार की लढलं बाबा आता दोन हजार चोवीस आहे पंधरा वर्ष किती वेळ आला आपल्या गावात काँग्रेस ते भाजपचं किती वेळ आले दादा येत ना बाबा आपण डोळे लावून मतदान करतो ना आपण पंचवीस वर्ष सत्ता दिली ना आपल्या गायीचे प्रश्न आपल्या गोठ्याचे प्रश्न आपल्या गायीच्या दुधाच्या भावाचे प्रश्न आपल्या विहिरीचे प्रश्न आपल्या श्रावण बाळाच्या पगारीचे प्रश्न साध्या आपल्या राशन कार्डचे प्रश्न आपल्या रस्त्याचे प्रश्न आपल्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न शेतकऱ्याच्या रात्रीच्या लाईटचे प्रश्न कोण बोलणार आहे एकटा सरपंच काय करणार आहे अरे एक सरपंचाला जे काम करायचं असतं तेच काम आपण खासदाराला सांगतो की दादा आमचा रस्ता करून द्या खासदाराचं काम असतं फॅक्टरी आणायच्या इंडस्ट्री आणायच्या नोकरीच्या निर्माण करायच्या आपल्या प्रत्येक गावात बघितलं बाबा तर दादा वीस वीस पोरं बेरोजगार विणत आहेत आणि म्हणून आता एवढ्या वेळी पोरांच्या हातेवर पाठीवर थाप ठेवा बाबा तुम्हाला सांगतो एक मिनिट इकडं लक्ष द्या तुम्हाला सांगतो ही निवडणूक पोरांनी हातात घेतली बाबा प्रत्येक गावात गेल ना असे लहान लहान लेकरं पळत येते बाबा मंगेश भाऊ आले मंगेश भाऊ आले त्यांना त्यांचं भविष्य कळलंय त्यांना कळलंय आपल्यासाठी कोण भांडू शकतो आपल्यासाठी कोण लढू शकतो अर्ध्या रात्री आपल्यासाठी कोण रस्त्यावर येऊ शकतो अरे मी तर तुम्हाला म्हणतो मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे या रावसाहेब दानवेला कल्याण कळायला म्हण तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणा येणार नाही बाबा सीच्या बंगल्यातून बाहेर येत नाही एसीच्या कारमधून बाहेर येत नाही साधा फोन सुद्धा घेत नाही घेते का फोन तुमचा घेत आहे का एवढ्या वेळी एक शेतकऱ्याचं पोरगं उभं राहिलंय शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालंय मला नागरना माहिती आहे वखरना माहितीये फवरना माहिती माहितीये पिकवायचं कसं ते माहितीये बाजारात विकायचं कसं ते माहिती आहे ते मग काय सुरुवातीला काय अफवा टाकली माहितीये का यानं उभं केलं त्यानं उभं केलं आता सांगावं ना कोणी उभं केलं आता दोघांचे लाईट लागले वाटलं याच्या मागं कोण आहे आता अठरा पगड जात समाज दीन दलित गोर गरीब बांधव मागं उभं राहिले आता पायाखालची वाळू सरकले पंचवीस वर्षाचा बाबा वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला लागलाय तुमच्या भारत देशात इतिहास घडायला लागलाय पूर्ण महाराष्ट्रामध्ये या जालन्या जिल्ह्याच्या इलेक्शनची चर्चा आहे बाबा की इथं काय होणार आहे मग एवढ्या वेळी मोकळ्या मनानं आशीर्वाद तुम्ही आहे ना माझ्यासोबत हे लयच गंभीर होऊन बघायला लागले बाबा आहे का तुम्ही हे बघा आपल्याकडे नाही बरं काय तसं काय गरीब माणूस आहे मतदान याद बी दिले नाही मी तुम्हाला पॉम्प्लेट बी दिले नाही काय नाही पण तुमच्या बुरसवरू मला माहिती आहे तुम्हाला पर्याय नाही आहे कल्याण काळे तुमच्या शिक्षणाच्या पोरावर बोलणार नाही तुमच्या आरोग्यावर बोलणार नाही आणि तुम्हाला मी दुसरं काहीच आश्वासन देणार तुम्हाला एकच सांगतो ना कल्याण काळे ना रावसाहेब दानवे ना हा मंगेश साबळे तुमचं आयुष्य कोणीही बदलू शकणार नाही तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमचं आयुष्य बदलू शकतं तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमच्या पिढ्या बदलू शकतं ही ताकद शिक्षणात आहे आणि ही शिक्षण व्यवस्था मजबूत केली तरच या ठिकाणी आपण बदलू शकतो आपल्या शेतीसाठी पाण्याची व्यवस्था केली तरच आपल्याला पीक येऊ शकतं आपण या दरिद्रीतून बाहेर पडू शकतो एवढ्या वेळी ही काँग्रेसची निवडणूक नाही ही भाजपची निवडणूक नाही ही, ही तुमच्या लेकरांचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे असं समजून या ठिकाणी मतदान करा काय चिन्ह आहे आपलं पानाची पाना। पाना चिन्ह माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना बरेच बारा भोसक्याचे पाने आपल्या जिल्ह्यात <laughs> आपला एकच आहे व्यवस्थित सगळ्यांनी नट टाईट करा आणि सगळ्यांवर दबाव येतो मला माहिती आहे जाफराबाद आणि बदनापूर फोनवर स्टेटस जरी ठेवलं ना बाबा अरे माजला करे नासो करे तसो करे असे या फोन यायला लागले मला पोरं सांगायला लागले फोन करून पण ठीक आहे लोकशाहीची लढाई आहे लोकांना जो काम करणारा माणूस असतो जो त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरणारा असतो लोक त्याला मोकळ्या मनाने शेतकरी समोर येत नाही पण जे करायचे ते करून दाखवतो हे आपल्याला चांगलं माहिती आहे माझी अवकाद नाही बाबा मी एक सरपंच आहे खासदार होण्याची माझ्या अवकात नाही मा गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे पण तुमच्याकडे पर्याय नाही आपल्याकडं पर्याय नाही हे कल्याण कळेन दानवे एकच आहे म्हणून हिंमत करून या ठिकाणी मी उभं राहिलो तुम्हाला सांगतो मी कडी कडी इथलो लोक आलोय लय बेकार आहे याला जर माहित असताना एक खासदार किलो उभं राहणार आहे तिकडच गायब केलं असतं मला येणं <laughs> आता तुमच्या वटीत पडलंय तुम्ही ठरवा काय करायचं तुम्ही ठरवा शेतकऱ्याचा पोरगा त्या लोकसभेत पाठवायचं का पुन्हा एकदा त्यांना संधी द्यायची का पुन्हा एकदा त्यांना चान्स द्यायचा दादा हो हा इतिहास होणार आहे साधी गोष्ट नाही एका सरपंचाला बाबा पुन्हा लोक सरपंच होऊ देत नाही हे की नाही साहेब हा आला तेच म्हणले एका सरपंचाला बाबा पुन्हा पाडायला निघता लोक तुम्ही एका सरपंचाला खासदार करायला निघाले हे तुमचं मायावर असलेलं प्रेम आहे माझं तुम्हा तुमच्यासाठी असलेलं समर्पण आहे बाबा एवढी संधी घ्या ओढून मी खासदार म्हणजे तुम्ही खासदार मी निवडून आलो म्हणजे तुम्ही निवडून आले मी पडलो म्हणजे तुम्ही पडले ही शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आपल्या गोरगरीब लेकरांच्या शिक्षणाची लढाई आहे आणि मग यांच्याकडे बघून पंचवीस वर्ष गेले बाबा अख्खी पिढी आपली गेली त्यांनी त्यांचे बाळं मोठे केले एवढ्या वेळी यांच्याकडं बघून लेकरांच्या पाठीवर थाप बाबा आणि दोन दांडांना पाणी घालू नका गा बरं का इकडं पंजाबींचा नाही का हे <laughs> दोन दांडांना पाणी घालू नका रातचं दोन दांडावर पाणी लावलं बाबा लाईट जर केली ना दोन्ही दांड आदूर राहते बरं का एकाच दांडांना पाणी घाला आपण ऊस फुलवू तोंड गोड करून घेऊ मी तयार आहे ना तुमच्यासाठी तुमच्या विहिरीचे प्रश्न भ्रष्टाचाराचे प्रश्न मी काढतो ना मुळा सगळ्यात सगळ्या बाहेर माया द महिना त्यांच्या बुडाखालून कडून आणायचा दादा प्रत्येक प्रश्नाला मी तुमच्या समर्थ काळेवी निवडून आणला तुम्हाला काय वाटतंय हे घेत नाही ऑफिसमध्ये फोनमध्ये घेत नाही बाबा यांचं चपराशी बसलेलं असतं चिठ्ठी लिवा म्हणतंय कोण आले नाव लिहा म्हणत आहे मध्ये घेते कब्बरच्याब असते ते साहेब जाते मागच्या दर्जान पळून बरोबर आहे की नाही हे गरीब शेतकऱ्याच्या पोराकडं बघा तुमच्यासाठी लढणार मला काय नाही मी पडलो ना बाबा पुन्हा आहे मी सरपंच पुन्हा आहे तोडफोड पुऱ्या महाराष्ट्रात धिंगाणा आपला चालूच असतंय मग त्याचं काय नाही तुमच्यासाठी तुमच्यासाठी मला माहिती आहे आता तुम्हाला बदल हवा आहे आपल्यासाठी लढणारा अर्ध्या रात्री रस्त्यावर येणारा आकांत करणारा माणूस हवाय आणि तो तुम्ही निवडलाय एवढ्या वेळी सर्व पोरांच्या पाठीमागे राहून बाबा मोकळ्या मनानं आशीर्वाद द्या आणि तुम्हाला मी वारंवार सांगतोय आपल्याकडे चंदा बिंदा सगळं त्यांचंच घ्या आपल्याकडे काय याद्या त्यांच्या घ्या बूत त्यांचं राहू द्या ते कढाई पोहे टोपले टापले काय ते चटाया बिटाया तपडं तुपडं मंडप त्यांचंच घ्या बूथ प्रमुख बी त्यांचाच ठेवा मतदान मात्र पाना हा व्यवस्थित हा काय नाही आपल्याकडे गरीब माणूस आहे पण पाना व्यवस्थित चालवा बरं का आणि सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना सांगा पाहुण्या फोन करा आता परचाराची भोंग्याची गाडी आणि पॉपलेट घेऊन फिरण्याचे दिवस नाही बाबा मला सांगा तुम्ही एवढ्या उन्हामध्ये तुम्ही एवढे इथं जमले त्या दोघांना म्हणा एवढेच लोक एवढ्या उन्हात जमून दाखवा म्हणा तुम्ही मी उमेदवारी मागं घेतो म्हणा येत करन नाही कारण त्याचं कारण असं आहे पंचवीस पंचवीस वर्ष येऊन बघितलं नाही कोरोनामध्ये लोक दवाखान्यात चालत गेले बाबा मुडदे घरी घेऊन आले यांनी येऊन बघितलं नाही एखाद्या दुष्काळामध्ये दुष्काळ पडला आत्महत्या केली बाबा शेतकऱ्याच्या घरी जाऊन बघितलं नाही मराठा आरक्षणाला बाबा आरक्षणासाठी कोणी आत्महत्या केली बाबा ब ब्र काढला नाही घरी जाऊन बघितलं नाही प्रत्येक समाजावर अन्याय केला बाबा आणि मग आता त्या अन्यायाला वाचा फाडण्याची फोडण्याची वेळ आली आहे सगळ्यांना मिळून एवढ्या वेळी तुम्ही आहे ना खरंच माझ्यासोबत नाही तर घोडापलटीत टांगा फरार करायचा हां सगळ्यांनी एकठ्ठा मतदान करून घ्या तरुण बांधव दोन तीन दिवस राहिले रात्र वैरेची आहे शेवट शेवटला गांजा मांजा काढते म्हणे काहीतरी असं ऐकायला आलं मला काही लक्ष देऊ नका व्यवस्थित मतदान करून घ्या आणि वडीलधारी लोक आहे हे पण आपल्यासोबत आहे यांना कोणालाच वाटत नाही की आपल्या पोरानं पक्षाच्या मागं फिरावून त्यांच्या खेटर त्यांच्या चट्या उचलावं प्रत्येक आई बापाला वाटतं आपल्या लेकरांनी शिकावं मोठं व्हावं नोकरीला लागावं धंद्याला लागावं आणि तुमच्यातलं एक पोरगं राहिले बाबा लहान आहे कान धरून कधी काम सांगता येतं की बाबा तू आलता माझ्या गावात असा असे घोषणा असेल त्यांना काम सांग चल काम कर मग आणि मी प्रत्येक आठ दिवसाला आपण आपल्या तालुक्याला जनता दरबार घेऊ आपल्या विहिरीचे प्रश्न घरकुलाचे प्रश्न शिक्षणाचे प्रश्न आरोग्याचे प्रश्न गाईच्या दुधाच्या भावाचे प्रश्न सगळे प्रश्न या ठिकाणी आपण घेऊ तुमच्यासाठी काम